हे अश्वगंधा प्लस आहे, याची प्राइस आहे एकोणीसशे साठ रुपये. आता आपले चेक करा. हे ब्राह्मणी आहे, याची प्राइस आहे बावीसशे पन्नास रुपये. आम्ही केरळा फार्म मध्ये आहोत आता. आणि शतावरी आहे, शतावरीची प्राइस आहे एकोणीसशे साठ रुपये. आपली पण तुम्ही चेक करा. आणि त्यानंतर जर पाहिलं तर हे अश्वगंधा आहे, झाले अश्वगंधाबद्दल एकोणीसशे साठ.
लिव्हर लिव्हर
त्यानंतर लिव्हर लिक्विड आहे,
नाही टॅबलेट लिहू शकते.
लिहू शकते, चार महिन्याचा कोर्स आहे. याचं अकराशे वीस रुपये चार महिने लागतात, म्हणजे जवळपास चार पाच हजाराचं प्रोडक्ट घ्यावं लागतं. तर आपलं लिव्हर घेऊन चेक करा. त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर हे लिव्ह शक्ती आहे तीन हजार चारशे ऐंशी,
जे आपल्या जे आपल्याकडे लिव्हर लिव्ह लिक्विड नावाने आहे.
हे आपल्याकडे लिव्ह लिक्विड लावणे आहे. आणि हे फ्री तुळशी ना, तर तुलसी ना, तुलसी का तेल.
सब
और ये हमारा, और ये कितने का है सर?
सात तुळशी.
टू फिफ्टी. और हमारे पास भी तुलसी है. तो देखिए ये पूरा भरा हुआ है मार्केट. और ये बालों को लगाने वाला तेल है, इसका प्राइस है दो हजार नौ सौ अस्सी. तो हमारे पास भी कुठला आयुर्वेदिक जडीबुटी हेअर ऑइल आहे, त्याची प्राइस तुम्ही चेक करा. कारण की मला असं वाटतं आयुर्वेदाशिवाय पर्याय नाही, म्हणून तर बघा हे सगळं भरलंय, सगळं बघा. म्हणजे तुम्हाला आता आयुर्वेद तर मग मला असं वाटतं की आपल्याकडे इथिकल रेंजचे प्रोडक्ट आहेत, आपल्याकडे सप्लिमेंट आहेत, आपल्याकडे मेडिसिन्स आहेत, आपल्या इथं तीन तीन चार चार पाच पाच वनस्पती असणारे प्रोडक्ट अमोल सर दोन आणि चार हजाराला आहेत. आणि आपल्या मेडोलाइट किटमध्ये जवळपास तीस चाळीस आयुर्वेदिक घटक आहेत.
बरोबर बरोबर
त्यानंतर आपल्याकडे जे वेद अमृत आहे त्याच्यात तर मला वाटतंय आपल्याकडे अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यात एवढीच आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहे.
सतरा अठरा घटक आहेत.
त्यानंतर आपल्याकडे जे डायबिटीजचं प्रोडक्ट आहे जे कॉम्बो, त्याच्यात जवळपास चाळीस पन्नास कॉम्बिनेशन आहे. आपल्याकडे इथिकल डिव्हिजन जे तुम्हाला जे दोनशे तीनशे चारशे पाचशे प्रोडक्ट भेटतात ना, पंचवीस तीस चाळीस पन्नास पन्नास घटक आहेत मित्रांनो. आम्ही केरळमध्ये आहोत आणि केरळमध्ये इथं आम्हाला फार्म दाखवला, इंग्रेडियंट दाखवले, चरस ऋषींनी काय सांगितलं सगळं दाखवलं. दाखवल्यानंतर आम्ही प्रोडक्ट्स मध्ये आलो आणि आम्ही भरपूर इथं शॉपिंग केली आहे. याच्यातून मला असं वाटतं मित्रांनो, आपल्याकडं सगळं काही आहे, फक्त एकच आहे, ते इंग्रेडियंट काय आहेत, ते इंग्रेडियंटमुळे शरीरात काय काय फायदे होतात आणि ते प्रोडक्ट कुठले आहेत, तीन स्टेजमध्ये आम्ही याला यांनी प्रेझेंटेशन दिलं. तर मला वाटतंय आपल्या धंद्यासाठी, आपल्या बिझनेससाठी सनेज महाराष्ट्रात नाही तो मित्रांनो, इंडिया पण नाही, इंडियाच्या बाहेर आपण नेऊन घालू शकतो पाच वर्षात. त्याला छोटं समजू नका, त्याच्यात लई मोठा धमाका आहे. कारण की आम्ही आता ऐकलं की तीन ब्रेन आहेत, हा एक ब्रेन आहे, त्यानंतर नेक्स्ट कुठला मोठा डायजेशन आणि गट हेल्थ हा दुसरा ब्रेन आहे.
डायजेशन, गट हेल्थ, गट आणि लिव्हर,
लिव्हर, लिव्हर प्रत्येकाचं घाण आहे. त्यांचं म्हणणं आहे की तीसच टक्के लोक असे ज्यांचा अल्कोहोलमुळे लिव्हर खराब होतो, बाकीचं तर फॅटी लिव्हर होत आहे. लिव्हरचे इश्यू, किडनीचे इश्यू, पायचे इश्यू, कोलेस्ट्रॉलचे इश्यू, हेअर फॉलचे इश्यू. आता त्यांनी सांगितलं की ऑइल कसं लावावं, असं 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 करून त्या मुळामध्ये जर लावलं तर दोन काय असतात त्याला, त्यांनी सांगितलं की
केराटिन केराटिन आणि मेलानिन.
हा, तर त्याच्यामधली जर एक डेड झाली तर ते पुन्हा येत नाही. कारण की हेअरचं जे लाईफ असतं ते किती महिने सांगितले, वर्ष, सात वर्ष, म्हणजे तो पडणारच आहे, पण पुन्हा हेअर यायला पाहिजे.
सात वर्ष.
तर आपल्याकडे केसापासून तर पायापर्यंत प्रोडक्ट आहे मित्रांनो. तर स्टडी करा इथिकल प्रोडक्ट, स्टडी करा आपले फूड सप्लिमेंट, आपण फार मोठा धमाका करू शकतो. मला टोटल पंधरा वर्षाचा अनुभव आहे. आपल्याकडे फार मोठी डॉक्टर टीम आहे. आणि केरळमध्ये मी आल्यानंतर फार छोटं स्टेट आहे आणि इथं सगळं आयुर्वेदावर काम होत आहे. येणाऱ्या काळात लोकांना ऑर्गॅनिककडे वळावं लागेल, येणाऱ्या काळात लोकांना आयुर्वेदाकडे वळावं लागेल, येणाऱ्या काळात लोकांना अध्यात्माकडे वळावं लागेल आणि सनेज सगळं करू राहिले. तर चला मिळून मोठी क्रांती करूया. Yes.
Sunedge is the best मित्रांनो, Sunedge is the best. East or west, Sunedge is best.